कल्याण जवळील अटारी परिसरात रंजना पाटेकर या वृद्ध महिलेची दागिने चोरून तिची हत्या करण्यात आल्याची घटना घडली होती या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली होती या प्रकरणी खडकपाडा पोलिसांनी गुन्हा दाखल करत तपास सुरू केला तपासात काहीच धागेदोरे नसल्यानं पोलिसांसमोर आरोपीला पकडण्याचं ठाकलं होतं चौकशी तांत्रिक तपास करत अखेर खडकपाडा पोलिसांनी वृद्ध महिलेची हत्या करणारा चादुर्फ अकबर मोहम्मद शेख याला बेड्या ठोकल्या तपासादरम्यान अतिशय धक्कादायक माहिती समोर आली आहे चांद शेख याने याआधी देखील हत्येच्या गुन्ह्यांमध्ये दे नऊ वर्ष शिक्षा भोगली होती नऊ महिन्यांपूर्वीच सुटका झाली होती सुटून आल्यानंतर त्याला मोमोज विक्रीचा व्यवसाय सुरू करायचा होता पैशांची चणचण असल्यानं त्याने चोरीच्या उद्देशाने या वृद्ध महिला रंजना पाटकर यांची हत्या केली पोलीस उपायुक्त अतुल झेंडे सहायक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्या मार्गदर्शनाखाली खडकपाडा पोली स्टेशन पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अमरनाथ वाघमोडे पोलीस निरीक्षक गुन्हे संदीप शिवले सहायक पोलीस निरीक्षक विजय गायकवाड अनिल गायकवाड पोलीस उपनिरीक्षक अर्जुन दांडेगावकर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मुधीर पारील पोलीस हवालदार राजू लोखडे योगेश बुदकर कुंदन भामरे संदीप भोईर विनोद कांबडी किरण चिरके संजय चव्हाण ज्योती दिसले पोलीस शिपाई ललित शिंदे महेश बंगाळ राहुल शिंदे अविनाश पाटील अनंता देसले मुरज खडाळे मनोहर भोईर धनराज सरे यांनी केली दरम्यान या गुन्ह्यात खडकवाडा पोलिसांनी मयत महिलेच्या शेजारी राहणाऱ्या त्याला न्यायालयीन कोठडी मिळाल्यानं त्याची रवानगी आधारवाडी जेलमध्ये रवानगी करण्यात आली होती पंधरा दिवसांपासून खोट्या गुन्ह्यात जेलमध्ये असलेल्या दीपेश सपकाळी याला जेलमधून काढण्याची प्रक्रिया पोलिसांनी सुरू केली असून त्याची सुटका देखील होईल मात्र खोट्या गुन्ह्यात जेलमध्ये गेलेल्या दिपेशची नाहक बदनामी झाली असून ती कशी भरून निघणार असा सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय वीस मार्च ही घटना आहे आटळी गावामध्ये रजनी पाटकर म्हणून सात वर्ष आणि त्यांचा संध्याकाळच्या वेळेस एका एकाने गळ्यातील मंगलसूत्र आणि कानाचे कर्ण करून त्याचा खून करण्यात आला होता असा प्रकारचा गुन्हा भरतपाडा पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आला होता आणि गुन्हा दाखल झाल्यापासूनच आमच्या पोलिस स्टेशनची टीम असेल आणि इतरही आमच्या डिटेक्शनच्या टीम असतील त्या पाठीमागे पूर्णपणे काम करत होत्या आणि साधारणपणे हा वीस तारखेला गुन्हा झाल्यापासून आपल्या सहा टीम खडकपाडा पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील त्यानंतर आपल्या विविध झोनमधील जो पोलीस स्टेशनमधील जे पण आपण जे चांगले डिटेक्शन ऑफिसर्स आहेत त्यांना सुद्धा या टीममध्ये काम करत होता आणि असे असताना त्या ठिकाणी कोणताही पुरावा त्या ठिकाणी नव्हता ज्या ठिकाणी आपण एकही कोणता धागा जोरा आमच्यापर्यंत नव्हता पण ह्या सर्व टीमनी अतिशय उत्कृष्टपणे तपास करून त्याच्यामध्ये आम्ही एका आरोपीला अटक केलेली आहे आणि त्या सदर आरोपीकडून जो काही मुद्देमाल जो आहे सगळ्या गुन्ह्यामध्ये गेलेला रिपोर्ट करण्यात आलेला आहे हा अतिशय चॅलेंजिंग असा प्रकारचा गुन्हा होता कारण का आताळीसारखा परिसर आहे अतिशय गजबजलेला अतिशय बायट्या ताळीचा परिसर आहे आणि आसपास एवढं सगळी लोक असताना त्या ठिकाणी एका महिलेचा ठिकाणी मर्डर झालेला आहे आणि त्याची कोणताही पुरावा आम्हाला त्या ठिकाणी मिळत नव्हता अशा याच्यामधून आमच्या पोलीस स्टेशनचे आणि आपले विभागाचे ए सी पी कल्याणजी घेटे असतील त्यांचं सिनियर पी आय वाघमोडे पी आय शिवले स्वतः ते आयओ आहे या गुन्ह्याचे आणि आपले बीबीचे सर्व म्हणजे ए पी आय विजय गायकवाड अनिल गायकवाड आणि त्यांच्या सर्व टीमने त्याच्यामध्ये पी एस आय दांडेगावकर आहे एस आय सुधीर पाटील पोलीस हवालदार राजू लोखंडे योगेश भूतकर कुंदन महामरे संदीप भोईर विनोद कांबडी किरण शिर्के संजय चव्हाण ज्योती देसले पोलीस शिपाई ललित शिंदे महेश बगाड राहुल शिंदे अविनाश पाटील अनंता देसले सूरज खंडाळे मनोहर भोईर आणि धनंजय तरे या सर्व टीमनी मागच्या बारा तेरावसामुळे अहोरात्र मेहनत घेतली आणि त्याच्यामध्ये जो अटक आरोपी आहे त्याचं नाव आहे चांद उर्फ अकबर मोहम्मद शेख आणि याच्या बाबतीमध्ये या आरोपीचं पूर्व इतिहाससुद्धा आहे यापूर्वी हाच आरोपी पाठीमागे आठ ते नऊ वर्ष हा जेलमध्ये होता कोळशेवाडीची एकशे एक बावीस दोन हजार चौदा हा तीनशे दोनचा म्हणजे खुनाचा एक गुन्हा त्याच्यामध्ये दाखल होता आणि त्या गुन्ह्याच्या त्या खुनाच्या गुन्ह्यामध्ये सदर आपली शिक्षा झालेली होती आणि तो नऊ वर्ष जेलमध्ये आदरवाडी जेलमध्ये होता तो मागच्या सात ते आठवड्यात सात ते आठ महिन्यापूर्वीच त्यातून जेलमधून सदर गुन्ह्यामधून तो सुटला होता आणि तो नव्याने त्या आठवडी भागामध्ये ज्या ठिकाणी घटनास्थळ आहे त्याच्याच भागामध्ये तो राहण्याकरता गेला होता आणि त्यांनीच हा खून केल्याचा आमच्या तपासा झालेला आहे आणि हे तपास करत असताना आम्ही जवळजवळ त्या ठिकाणच्या त्या भागातील जे काही सर्व घरं आहेत घरातील असणाऱ्या व्यक्ती असतील त्या सर्वांचा त्या ठिकाणी माहिती घेत होतो किंवा त्या एरियामध्ये राहणारे पडवचे काय आमचे गुन्हेगार असतील किंवा इतरही त्या ठिकाणी काही गरजुले आहेत का किंवा त्या ठिकाणी असे नशा करणारे असे काही लोक त्या ठिकाणी आहेत का अशा प्रकारच्या करून हा पूर्ण संपूर्ण टीम प्रत्येक घर घर जाऊन त्या ठिकाणी चेक करत होती आणि बारा तेरा दिवस ही आमची सर्व जे अधिकारी कर्मचाऱ्यांची नावं घेतली मी त्यांनी त्या ठिकाणी असे परिश्रम करून हा गुन्हा हे केलेला आहे डिटेक्ट केलेला आहे सदर आरोपीला काहीतरी व्यवसाय सुरू करायचा होता त्याकरण त्याला पैशाची आवश्यकता होती म्हणून त्यांनी हा सदरचा गुन्हा केल्याचं आमच्या आता प्राथमिक तपासून निष्पन्न झालेला आहे आणि सदरची महिला ही संध्याकाळच्या वेळेस घरात एकटीच होती आणि त्या महिला घरात एकटी असताना सदर आरोपीने त्या ठिकाणी त्या महिलेकडे पाणी मागितलं त्यावेळेस महिला आतमध्ये गेल्यानंतर त्यांनी टी आवाज वाढवला आणि गळ्यातील आणि कानातील कर्णफुले त्या ठिकाणी चोरून त्या महिलाचा फोन केलेला आहे अशा प्रकारचा घटना त्या ठिकाणी घडल्याची आहे सध्या आता तो आरोपी आमच्या अटकेमध्ये आहे आणि त्याच्याकडून जे काही मुद्देमाल गुन्ह्यामध्ये गेलेला होता तो सर्व आम्ही आता केलेला आहे यापूर्वी सुद्धा सदरचा गुन्हा झाल्यानंतर काय तिथल्या जे महिलेंचे नातेवाईक असतील किंवा आसपासच्या लोकांच्या इन्क्वयरी मधून चौकशीमधून एका इस्मावरती एका मुलावरती आपण त्यांनी सगळ्यांनी संशय व्यक्त केला होता तो मुलगा हा त्या शेजारीच राहणारा होता आणि त्यांनी यापूर्वी सुद्धा त्यांच्यामध्ये काही वाद झाले होते आणि टोरिंग सुद्धा त्यांनी प्रयत्न केलेला होता त्यावरून सदर आरोपीला सदर याला संशयताला आम्ही त्यामध्ये अटक केलेली होती त्याची सुद्धा पोलीस विमाणे यामध्ये घेतली गेली होती पण नंतर तपासामध्ये लक्षात आलं की त्या ठिकाणी त्याचा रोल जो आहे तो गुन्ह्यामध्ये निष्पन्न होत नव्हता म्हणून त्या सदर आरोपीच्या वरती बेक्षाही आम्ही इतर कोणता आरोपी आहे का याबाबतच्या आमची तपास त्यांच्या पॅरली तपास करतच होती आणि त्या तपासामधूनच आपण हा नवीन आरोपी निष्पन्न झालेला आहे सदर जो पहिला संशय आरोपी अटक केल्याचा जो होता तो सध्या आम्ही जेलला जेल सध्या जेलमध्ये आहे एमशिरमध्ये आहे आम्ही आम्ही आता लवकरच त्यामध्ये सदर आरोपीच्या बाबतचा जो आमचा रिपोर्ट आहे की नवीन आरोपी अटक झाल्याबद्दलचा तो आम्ही कोर्टात देऊ जेणेकरून त्या ह्याच्यामधून त्या गुन्ह्यामधून आपण त्यांना बाहेर काढतो